खरं म्हणजे सुधीर दळवी साहेबांना एक शिर्डीचं नावलौकिक करण्यासाठी त्यांचा मोलाचा वाटा आहे. 1977ला शिर्डी के साईबाबा हा पिक्चर रिलीज झाल्यानंतर साईबाबांची जी मुख्य भूमिका आहे ती सुधीर दळवी साहेबांनी केली आणि त्या सुधीर दळवी साहेबांच्या भूमिकेमध्ये साईबाबांच्या रूपाने शिर्डी के साईबाबा प्रसिद्ध झाला आणि संपूर्ण जगभर शिर्डी के साईबाबा हा पूर्ण पिक्चर लोकांनी पाहिला आणि त्यामुळं शिर्डीचं पूर्ण रूप बदलून गेलं. शिर्डीमध्ये येणारा भक्तवर्ग होताच, पण शिर्डी के साईबाबा नंतर असंख्य साईभक्त यायला लागले आणि त्या असंख्य साईभक्त येण्याचं कारण म्हणजे फक्त शिर्डी के साईबाबा आणि सुधीर दळवी यांची साईबाबांची भूमिका. यामुळं सुधीर दळवी साहेब लीलावती हॉस्पिटलला ॲडमिट असल्यामुळं असं शिर्डीकरांना कळाल्यानंतर शिर्डीकरांची आज ग्रामस्थांची बैठक झाली आणि शिर्डीकरांच्या वतीने 5 लाख रुपयाचा कॅश ही लीलावती हॉस्पिटलमध्ये जमा करून त्या औषध उपचारासाठी त्यांना देण्यात येत आहे. आणि त्याचबरोबर साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा अर्धा दिवसाचा पगार देण्याचा कबूल केलेला आहे. साईबाबा संस्थांचे कार्यकारी अधिकारी यांनी सुद्धा सांगितलं की साईबाबा संस्थांच्या वतीने सुद्धा आम्ही एक प्रस्ताव तयार करतोय आणि काही ना काही फुलांची पाकळी म्हणून आणि सुधीर दळवी साहेबांच्या उपचारासाठी साईबाबा संस्थान सुद्धा देणार आहोत.
मी दीपक ओरळे, रामनवमी कमिटीचे अध्यक्ष. जेव्हा आम्हाला कळलं का सुधीर दळवी साहेब हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि त्यांच्या उपचारासाठी काही मदतीची गरज आहे, तर शिर्डी ग्रामस्थांनी आज जो मेसेज टाकला त्याच्यात मी त्यांना सांगितलं की आपलं रामनवमी कमिटीचे खूप सारी रक्कम आपल्याकडे जमा आहे आणि चांगल्या कामासाठी अशा महापुरुषासाठी आपण ती रक्कम दिली पाहिजे आणि सगळ्या शिर्डीकरांनी त्याला सहमती दर्शवली. त्यामुळे रामनवमी कमिटीच्या वतीने सुधीर दळवी साहेबाच्या उपचारासाठी आम्ही 5 लाख रुपयाची मदत उद्या लीलावती हॉस्पिटलमध्ये जमा करतोय. त्यांची प्रकृती सुधारावी, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, शिर्डीकरांच्या वतीने माझं आयुष्य त्यांना लाभो अशी साईचरणी प्रार्थना करतो.
काय नेमकं 1 आणि 2 तारखेला कोणता अभिषेक होणार आहे, काय प्रार्थना केली जाणार?
1 तारखेला 1 नोव्हेंबर रोजी मारुती मंदिर आणि साईबाबा समाधी मंदिरात सगळे शिर्डीकर आपली उतराई म्हणून ज्या माणसांनी शिर्डीचं भवितव्य भविष्य वाढवलं, शिर्डीचा व्यवसाय वाढवला, शिर्डी संस्थान किंवा शिर्डी साईबाबा काय होते, साईबाबा काय आहे हे जगभरात जी प्रसिद्धी त्यांनी ज्यांनी घडवली, ज्यांनी करून दिली, अशा माणसासाठी त्यांचं आयुष्य वाढावं यासाठी यज्ञ प्रार्थना बाबांसमोर सगळे शिर्डीकर करणार आहेत.
शिर्डी के साईबाबा या पिक्चरमध्ये साईबाबांचा जो रोल केला सुधीर दळवी हे लीलावती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. आम्ही यासाठी शिर्डीकरांनी सर्व ग्रामस्थांनी मिळून एक छोटीशी मदत म्हणून 5 लाख रुपयाची मदत गोळा केलेली आहे आणि ती मदत उद्या आम्ही सर्वजण या लीलावती हॉस्पिटलमध्ये जमा करणार आहे. खरोखरच ज्यावेळेस शिर्डी के साईबाबा पिक्चर प्रदर्शित झाला आणि त्यानंतर राज्यातून नव्हे तर देशभरामध्ये साईबाबांची महती पोहोचली आणि त्या निमित्ताने शिर्डीकरांची खरोखरच भरभराट झाली आहे. आम्ही एक छोटंसं दायित्व म्हणून आम्ही छोटीशी ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने निधी गोळा करून हा केलेला आहे आणि उद्या आम्ही हॉस्पिटलला जमा करणार आहोत.